अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो, हा गेलेला आहे शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. साठी का हो? चांगलं आहे, चांगलं आहे. अशा प्रकारची निर्मल व्हरायटी पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा हे गेलेला आहे दीडशे रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. दीडशे ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. चांगली करेल.
दोनशे दोनशे दिले रे.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी सुपर माल आहे. हा गेलेला आहे दोनशे रुपयापासून ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट.
अठरा वन तीस आहे खाली वर
अशा प्रकारचा जुना माल पाहू शकता मित्रांनो, भरता वांगे. हा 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 गेलेला आहे तीस रुपयापासून ते ऐं ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. तीस रुपयापासून ते ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट.
साठ सत्तर तरी जायला पाहिजे ना.
हां, अशा प्रकारचा भरता वांगे पाहू शकता मित्रांनो, असा चांगला माल झालेला आहे. दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट भरता वांगे. दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, पन्नास ते शंभर रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. अशा प्रकारचा सुपर माल लांबडी वांगे गेलेले आहेत दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन, सुपर माल. अशा प्रकारचं रोशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, रोशन व्हेरायटी कारले तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट रोशन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचं आठशे अकरा व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, आठशे अकरा व्हेरायटी कारले साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट, आठशे अकरा व्हेरायटी. अशा प्रकारचं प्रगती व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, हे गेलेलं आहे. राऊंड फिगर किती गेले? चारशे चारशे रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटीचं कारलं, चौदा किलो भरती.
अशा प्रकारचा नवा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले चौदा किलो वजन. नवा माल रुशन व्हेरायटी कारले चौदा किलो वजन गेलेलं आहे. साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. नवा माल रुशन व्हेरायटी वजन, रुशन व्हेरायटी कारले साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट.
सांगा ना.
हाच ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. दोडके साडेतीनशे ते चारशे. नामधारी साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट.
हा, समोरून घ्या ना, आमचं आलं पाहिजे ना.
माऊली एक मिनिट, किती कॅरेट आणले होते आज?
आज वीस कॅरेट आणले का?
नामधारीच व्हेरायटी आहे का?
हा, नामदारी.
धन्यवाद. साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके चौदा किलो भरतो. अशा प्रकारची निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी दोडका गेलेला आहे साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट निर्मल व्हेरायटी दोडका. माऊली आता सुरुवात झाली का? हा पाचशे चाळीस कोणता गेला? निर्मलच आहे ना?
हा, सतरा तोडा आहे, सतरा तोडा.
धन्यवाद दादा. सतरावा दोडा चांगला गेला. साडेचारशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. निर्मल व्हेरायटी चौदा किलो भरती. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी.
नाही का बोलून घेऊ ना पिशव्या आणि
ही काय भाव पडली हो?
दोनशे सत्तर.
कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहिती आहे का?
नाही, शाईन आहे.
Shine variety. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट काकडी. दादा ही कोणती व्हेरायटी हो?
शाईन.
शाईनच आहे का? अशा प्रकारची चांगली शाईन काकडी गेलेली साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी ही गेलेली आहे पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत कॅरेट सागर काकडी. मित्रांनो आजचे शिमला मिरचीचे भाव झालेले आहेत सव्वाशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. सव्वाशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची. हा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट. दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट मेघना वांगे.
किती कॅरेट आणले होते लाल वांगे आज?
आज होते वीस कॅरेट.
ते तुमचा चांगला भाव गेले, बाकीचे वांगे थोडे आज जास्त आले म्हणून भाव डाऊन झाले आज.
वांगीला येईल बाजार डाऊन होईल.
अशा प्रकारचा ला मेघना नाही, अजून काय आणलं होतं?
मेघना मेघना अजून कारले ना तिकडे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे, साडेतीनशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. चला धन्यवाद. गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे, दीडशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे.
बुरी नाही काही नाही त्याच्यावर, अजिबात नाही.
हा ना, माल चांगला आहे. अशा प्रकारची फ्लावर पाहू शकता मित्रांनो. माऊली काय भाव झाले आज फ्लावरचे?
हा,
कमीत कमी पन्नास रुपये.
पन्नास पासून तर एक्क्याऐंशी नव्वद रुपये.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
शिंपी टाकळी, शिंपी टाकळी.
तालुका? तालुका?
हा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. ही आपली गाडी.
ही गाडी पुढे गेली, नंबर दे.
ठीक आहे. काय भाव दिली काका?
तुम्ही काय नाही ते दाखव.
तीस फक्त
इकडेच येत.
आहे ना माल. दहा रुपये तर अशी विकली तर चालते हो. दहा डायरेक्ट दहा दहा ना एकशे वीस व्हायले. हा
नाही गेलं.
तेच ना, तीस रुपये कॅरेट, तीस ते चाळीस रुपये कॅरेट मित्र. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी शंभर रुपये कॅरेट. माऊली का हो शंभर फक्त?
शंभर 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 शंभर.
शंभर शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टमाटे सेट आज काय भाव झाला सेट?
हेड बाजार खालीवरती दीडशे दोनशे.
आज सुपर काय भाव जातोय?
सुपर जातो दोन अडीचशे दीडशे दीडशे दोनशे रुपये जातो.
दीडशे दीडशे दोनशे. धन्यवाद. दहा सत्तावन्न ना
दहा सत्तावन्न. नाही खाऊ पाय फक्त चाटून पाय,
काका? को
चाटून पाय फक्त थोडं.
कोणती व्हेरायटी काका ही?
तिखट आहे नाही, ही नऊशे सतरा
नऊशे सतरा का? ही काय भाव दिली? साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. नऊशे सतरा मिरची.
फायनल. आता त्याला दिलती साडेतीनशे ना, पण तो चाळ करा.